मिरज महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचे मनमिळावूपणे कौतुक, गटारे वेगळ्या पद्धतीने स्वच्छ. सावळी रोड हनुमान नगरमधील गटार अतिशय नीट आणि स्वच्छ करण्यात मिरज महापालिकेचे स्वच्छता कर्म योगदान अविस्मरणीय आहे. सुजित माने व मारुती सतनावर यांनी आपल्या जबाबदाऱ्यातून कार्य करत गटारांच्या साफसफाईमध्ये उल्लेखनीय पावले उचलली. त्यांच्या या मेहनतीमुळे परिसरातील स्वच्छता पातळी लक्षणीय सुधारली आहे. लक्षणीयरित्या सॉरी रिटेक त्यांच्या या मेहनतीमुळे परिसरातील स्वच्छता पातळी लक्षणीयरित्या सुधारली आहे. उदय सिद्धराम चौधरी, सचिन भगवान कांबळे व अक्षय सुकुमार वडेर यांनी देखील सामूहिक प्रयत्न करून गटार साफ करण्यास हातभार लावला. यासोबतच गजानन गणेशोत्सव मंडळानेही त्यांच्या स्वच्छता मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला आहे. हे सर्व कर्मचारी आणि स्वयंसेवी व्यक्ती जे नियमित स्वच्छता कामात कार्यरत आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. स्थानिक रहिवाशांनी त्यांच्या योगदानामुळे परिसरात स्वच्छतेची नवी प्रेरणा निर्माण झाल्याचे सांगितले आहे. यामुळे फक्त परिसर सौंदर्य वाढले नाही, तर शहरातील सार्वजनिक आरोग्य देखील सुधारले आहे.